नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय चोराडे ठिकाणी. अं, रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अध्यक्ष केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. माननीय तुषार पहलवान अं, युवा मंच आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान जिल्हा अध्यक्ष केसरी, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आणि हे नवीन फाटीवरती मित्रांनो मैदान आहे. शेनवडी चोराडे रोडला जे पुनर्वसन गाव आहे त्याच्या बाजूला मेन रोडलाच हे उजव्या साईडला मैदान आहे शेनवडीकडून आल्यानंतर, आणि चोराड्यातून आल्यानंतर डाव्या बाजूला हे मैदान आहे. रोड टच मैदान आहे. सुसज्ज असं मैदान तयार केलंय. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता मैदान अं, चांगलं तयार केलेलं आहे. फाट्या अकरा फाट्या केल्या आहेत. पल्ला साधारणतः साडेआठशे ते नऊशे फुटापर्यंत पल्ला आहे आणि मैदान पुढे थांबायला जागा व्यवस्थित आहे, त्यामुळे कसली अडचण नाही. मैदान सुसज्ज तयार केलंय. अं, तर येत्या एकोणतीस तारखेला रविवारी एक आदत एक बैल मैदान आहे, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत तुषार माने आणि त्यांचे अं, मित्रमंडळी सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेणार आहोत रविवारी हा एक आदत एक बैल मैदान कशा प्रकारे नियोजन आहे. या.
बाईटमध्ये.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, माझ्यासोबत आयोजक आहेत पैलवान तुषारजी माने आणि सहकारी आहेत फौजी चोराडचे सोन्या गुरु आपला मंडपवाला प्रत्येक मैदानात दिसतोय आपल्याला. तर एकंदरीत जाणून घेऊ, रविवारी एक आदत एक बैल मैदान आहे जिल्हा अध्यक्ष श्री, त्या मैदाना संदर्भात जरा पैलवानांशी चर्चा करू. पैलवान नमस्कार.
नमस्ते.
प्रथमतः अभिनंदन, कारण एवढं सुसज्ज मैदान तयार केलं तुम्ही. फौजींचं स्वतः फौजी मित्रांनो मालक आहेत, फौजींनी रानच बैलगाडीसाठी दिलं आणि पहिलंच मैदान तुषार पैलवानांचं होते. पैलवान काय सांगाल, मैदान कसं तयार झाले?
मैदान आता एक महिना झाला ही तयारी चालली होती. पहिल्यांदा बऱ्यापैकी तयारी केली होती, पण थोडं पावसानं वाईज घोटाळा आणि थोडं वाईज घोटाळा होत होती. दोन तीन दिवस झालं बऱ्यापैकी ट्रॅक्टर मशिनी चालून समजा व्यवस्थित रान करून घेतलेला आहे. तुम्ही बघताय आता.
आता साधारणतः पल्ला किती ठेवला आपला आदतला?
आता आदतला आपण साडेआठशे ते पावणे नऊशे पल्ला ठेवणार आहे.
बर, पुढचं रान थांबायला का अडचण?
पुढं रान पुढं एक सहाशे सातशे फूट रान असं मोकळंच रान आहे पुढं.
सप आपण व्हिडिओ टाकलेला आहे स्टार्टला, बघितला.
तुम्ही आधी व्हिडिओ दाखवावी परत, काय अडचण नाही पुढच्या रानात.
अं, ही कशी कल्पना झाली की फौजींची कशी कल्पना झाली रान तयार करायची?
काय आलं होतं, एकतर ह्या म्हणजे भागाला आपल्या तालुक्याला नाद आहे, यात त्यातल्या त्यात हे चोराडा गावून ह्यांच्या घराला तर लय नाद, आणि मग त्यामुळे रानच नाही ती इथं.
बरोबर, लय ना. हा
ही रान वाईज कटनाचं व्यवस्थित रान होतं, त्यामुळे फौजीनी मनाव घेतलं. मग त्यानंतर ही फाटी तयार करायला घेतली आणि मग अचानक आता मैदान मग आपण अचानक ह्या आठ दहा दिवसात म्हणजे काय विषय झालाय, या आमचे नेते धैर्यशील दादा कदम हे जिल्हा अध्यक्ष झाल्यापासून म्हणजे वर्ष वर्ष दीड वर्ष झाले जिल्हा अध्यक्ष होऊन आमच्या गटात कामं भरपूर झाले ती, त्यामुळे आपण आम्ही अचानक ही मैदान घेतले त्यांच्या नावावर.
बर, पहिलवान आपलं मैदान पैसे कमवा घेतले आपल्या नावासाठी?
नाही नाही, ही मैदान ही आपलं नावासाठी आपली मैदान प्रत्येक मैदान बघताय तुम्ही.
हो
आता मैदान समजायला आपली वासरा आहे ती समजायला माहिती आहे ती मैदान आता काय पद्धतीने भरते ती, किती गाड्या येते त्या. आपण त्यासाठी आठ बक्षिसं ठेवली ती, या परत आणखीन क्वार्टर फायनल ठेवलाय, नाहीतर सहा बक्षिसावनी आता फायनल होते ते तुम्ही पण बघताय. त्यामुळे आता गाड्या किती येते त्या काय, आता शेवटी आपल्याला मैदान आहे, कशा बी केलं तर गाड्या होते ते चांगले आपल्याला, नाही असं नाही, पण ते आपण मैदान घेताना हे तो आपला चांगला आहे पहिल्यांदा.
बघतो, म्हणजे आपल्याला कमी किंवा जास्त झाली तरी रितसर बक्षीस
हो काय नाही, हो समजा बक्षीस ती वरलं काय अठ्ठ्याऐंशी काय अठ्ठ्याण्णव आठ आठ आहे का नाही ती समजा भेटणार, एक रुपया कमी नाही त्यातला होणार अजिबात नाही.
एक रुपया कमी नाही कोणाला. ओळख वशिला काय,
वळख वशिला ही अजिबात काय चालणार नाही.
कारण आता रान फौजीने तयार केले, फौजींचे बाबा वशील बिशील लागला फौजींचा, तसं काय
नाही नाही, फौजीचं आमच्यापेक्षा फौजीचं लय इथं नियमावर हा लय स्ट्रिक्ट काम आहे फौजीचं महत्वाचं म्हणजे.
स्ट्रिक्ट. मित्रांनो, मुलाखत चालवायच्या अगोदर फौजींनी चर्चा केली की कुठल्या प्रकारे मैदानात सगळं नियमानच करायचं, कोण पण येऊ द्या कोण पण असू द्या. फौजींनी अगोदर ताकीद केली आणि पैलवानांचं फौजींचं बोलणं झालं. बरं, फौजी आपलं आता नोंदणी पैलवान नोंदणी संदर्भात काय सांगाल?
काय झाले नोंदणी संदर्भात आपण उद्याच्याला संध्याकाळी आठ वाजता लॉट काढणार आहे. आपली नोंद ही समधी ऑनलाईन नोंद आहे. तर काय झालंय बऱ्यापैकी म्हणजे फाटी अजून आपलं काय झालंय अपडेट बघा ना, उद्याच्याला उद्याच्याला आपण ही उद्याचा शेवटचा दिवस आहे ऑनलाईन नोंदणीचा आणि परवा दिवशी मैदान आहे.
शेवट दिवस नोंदणीचा.
फाटीचीच आपली तीन दिवस झाले टोटल दोन जेसीबी आणि तीन ट्रॅक्टर तीन चार ट्रॅक्टर टोटल चालू आहेत.
हो, बघितलं की मी.
पाक म्हणजे काही ठेवलं का तर ही मैदान फाटी कंटिन्यू पळायसाठीच होणार आहे.
बरोबर बरोबर.
फौजींनी मनाव घेतलं म्हणल्यानंतर ती आपण ती चार दिवस झाले तर मशन्या चालू जाईल त्या, त्यामुळे हा हा रान त्यामुळे आता बरेच जणांचा फोन आम्हाला म्हणजे फाटीचा व्हिडिओ बघायसाठी येत होतं, पण उद्याच्याला आपण काय असेल ते आजपासून पोरं आमची चार नंबर दिले ते काय असेल ते आठ वाजेपर्यंत आठ वाजता नोंद ऑनलाईन आपलं जी नोंदणी झाली त्याचं गट काढायचं तर काढायचं जाईल.
काय स्वरूपीच रान तयार केले. हो, नक्कीच. किती गाड्या होत्या?
हो, किती गाड्या येऊ द्या, ऑफलाईन नोंद ऑफलाईन नोंद अजिबात मैदानात बिदानात घेतली जाणार नाही. काय असेल ती ऑनलाईन नोंद.
म्हणजे बैलगाडी मालकांना विनंती राहील, जे काय असेल ते ऑनलाईन उद्या संध्याकाळपर्यंत. परवा दिवशी मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे ऑनलाईन ऑफलाईन कसलीच नोंदणी होणार नाही. परत कुणी सांगायचं नाही आमचं पेमेंट अडकलं, पहिलवान आम्ही पेमेंट केलेलं परंतु जात नव्हतं, असले कुठलीही कारण सांगायचं नाहीत. परवा दिवशी मैदानामध्ये एक ही नोंद घेतली जाणार नाही. काय असेल ते पहिलवानांनी सांगितलं उद्या संध्याकाळपर्यंत. त्यामुळे जे बैलगाडी मालक नोंदणी करायची राहिले त्या बैलगाडी मालकांना विनंती, आपण ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करायचे. बरं, आपले जे नियम आहेत सगळे मैदानचे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात होणार का?
हो हो, शासकीय आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने समजा नियम आहेत.
शेपूट चावला, मारहाण झाली, डबल बैल पळा, काय असेल ती नियमानं सगळं.
हो हो, गाडी बाद ती मग नियमान नियमानं काय असेल ते नियमानं मैदान नाही नाही अजिबात.
म्हणजे मित्रांनो नियम आहे, मैदान नाही. अं, अजून काय बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
काय बैलगाडी मालकाला हीच विनंती आहे, काय झालं तर पावसाचं वातावरण समधीकडे आहे आणि मैदान हा मैदान एक दोन कॅन्सल झाली, परत ना फाटीचं फोटो नाही तर त्यामुळे नोंद आताशी काय तरी मला वाटतं दहा बारा नोंद झालेली आहे त्या आता हा म्हणजे आजचा उद्या दिवस आहे, त्यामुळे लय गडबड करू नका.
दोन तीन मैदान पण कॅन्सल झाले जरा. बर,
चालू ना म्हणजे चालू मध्ये आता नोंदी हा प्रत्येकाने नोंद्या टाका.
करत राहा,
आता फोन बऱ्याच जणांचे यायला चालू झाले ते, आता बाईटचं बाय बाईट गेली, फोटो गेले की परत आणखीन हा बऱ्यापैकी नोंदी वाढतेल्या.
वाढणार आहे ते
तर ते बैलगाडी मालकांना आपला आधीवर सहकार्याने शेवटच्या टप्प्यावर थांबून वेळ वाट कोणी बघत बसून.
नक्कीच. अं, माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना.
आणि फाटी कसं आहे महत्वाचं म्हणजे ह्या भागात समजेची वासरा येते, आपली माझी स्वतःची बैल आहे ती वासरा येते, त्यामुळे फाटी अशी केली की कोणी काही नाव काढायचं नाही.
हो, नक्की नक्की.
त्यामुळे तीन दिवस झालं फाटीवर इथनं हल्लेलं नाही. सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत फाटी आहे. समध्या भागातले यांची समध्याची बैल आहे ती, त्यामुळे फाटीचं काही म्हणजे बघायची गरज नाही, अशी फाटी करून ठेवल्या.
फाटी मित्रांनो, फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण व्हिडिओ बघितला असेल. आता मुलाखत झाल्यावर रोलिंग आहे, परंतु मुलाखतीसाठी थांबवलंय. रोलिंग ह्या फाटीवरती होणार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे मला नाही वाटत की दगड किंवा खाडा असलं काय फाटीला आहे. प्युअर रान एकदम मातीचं रान आहे आणि रोलिंग केल्यामुळे एकदम रान चांगलं झालंय. पल्ला साडेआठशे ते पावणे नऊशे फूट आहे, पुढं थांबायला अडचण नाही. आणि महत्वाचं काय आहे, जाणते माणसं आहेत. आता फौजी म्हणलं की जरा जाणते असल्यामुळे फौजींनी व्यवस्थित रान तयार केले. स्वतःच मालकीचं रान मित्रांनो म्हणजे मैदानासाठी दिलेलं आहे. एवढं मोठं मन म्हणजे माणसं कमी आहेत अशी या क्षेत्रामध्ये.
कारण फौजींना नाद आहे, त्यामुळे नादामुळे फौजींनी स्वतःच वैयक्तिक हे क्षेत्र बैलगाडी मैदान आसपास पंचक्रोशीत जागा नसल्यामुळं जेणेकरून शेनवडे असेल, मासुरणे असेल, चोराडे असेल, आसपासची गाव आहेत बरीचशी, राखणे असेल, जे रानाची अडचण आहे, परंतु फौजींनी मनावर घेतले काय ना बाबा माझं स्वतःच रान तयार करू, जेणेकरून आसपासच्या पंचक्रोशीतील गावातल्या लोकांना मैदान घेण्यासाठी सुसज्ज जागा होईल, बैल बांधा अडचण नाही, अं, हवेशीर मैदान म्हणजे आसपास कुठं विहीर नाही, काय नाही, वाडा नाही, नाला नाही, दोन्ही साईडला फौजींचं क्षेत्र आहे स्वतः मालकीचं. त्यामुळे जरी त्या वावरात त्या वावरात गाडी गेली तरी कुठल्या बैल म्हणजे बैल मालकाला टेन्शन नाही की बाबा सगळा मालक एकच आहे. इथून खाली फौजींचं क्षेत्र असल्यामुळं फौजींनी मोठं मन दाखवलं, त्याबद्दल फौजी तुमचे आभार व्यक्त करतो मी. आणि बाबा नमस्कार, अं, काय सांगाल अं, तुमच्या म्हणजे अं, फौजींच्या घराण्याला जुना इतिहास आहे बैलगाडीचा?
नमस्कार नमस्कार. हे अं, सर्वसाधारण ऐंशी ब्याऐंशी सालापासून त्या पाठीमागे जरी गेलो तरी पूर्वीपासून आमच्या अं, कुटुंबाला अं, बैलगाड्या हा म्हणजे अं, मूळ अं, नादच आहे, रक्तातच आहे ती काय.
हा.
आणि आमचे बंधू कैलासवासी बाबा गणपती पिसाळ त्या नावानं सगळं आतापर्यंत चालत आलंय आणि त्या निमित्तानं हे का जे क्षेत्र आहे हे आम्ही अं, निव्वळ अं, त्या नावासाठी किंवा नावलौकिकसाठी आम्ही ती अं, बैलगाडी मैदानाला दिले.
बघा मित्रांनो, म्हणजे जे जुनं नाव होतं भिवा गणपती पिसाळ, ते बैलगाडी क्षेत्रातलं जुनं नाव, आता हे जुन्या लोकांना माहिती, कारण ब्याऐंशीचा काळ म्हणजे आपल्या जन्माच्या अगोदरचा आहे, परंतु हे नाव अजून सुद्धा बैलगाडीत घेतलं जातं आवर्जून.
हा हा
जी जुनी लोक आहेत त्यांना हे नाव आहे, जसं जे पी पाटील असतील ओगलेवाडीचे, अं, खाशाबादाजी शिंदे असतील सायदापूरचे, बरीच म्हणजे असे जुनी नामांकित ब- जे बैलगाडी मालक होते स्वर्गीय, हा
धनाजी सैदापूरचे धनाजी अण्णा असतील, कालकर भीमादादा असतील, येळगावकर असतील
हो, जुनी जुनी लोकांची नाव आहेत, बरोबर, बरीच नाव आहेत मित्रांनो, नाव घ्यायची म्हणले तरी संपणार नाहीत.
आणि हा आणि अं, तसं म्हटलं तर अं, कटगुणच्या आपल्या भागातले अं, हरियाणाऱ्या बापू गोरे हे अं, म्हणजे जुनी जाणकार मंडळी आमच्या बरोबर सोबत गाड्या पळवाय होती आणि त्यामुळे आम्हाला ही अं, मागल्या पिढीने सुद्धा आता फौजी असतील आणि कोण आमचे पुतणे असतील तिने माग आता आम्ही थांबलोय, पण आमच्या बऱ्यापैकी पुतण्यांनी ही माग चालवले, वारसा वारसा पुढे नेलाय.
बापू गोरे नक्कीच नक्की नक्कीच चालवलं, वारसा चालवलेला आहे म्हणजे बैलगाडीचा.
त्यामुळं
मित्रांनो, ही आपली एक परंपरा आहे महाराष्ट्राची, जी घरान म्हणजे पिढ्यान पिढ्या चालत आलेली आहे वारसा जपण्याची.
हा
हे प्रत्येकाच्या म्हणजे नाद हा रक्तातच आहे. आता त्यांचे बंधू म्हणजे जे नाव होतं जुनं, त्यांच्या पाठोपाठ फौजी असतील किंवा मामा असतील, म्हणजे ते नाव चालू ठेवले आणि त्यांच्याच नावासाठी स्वतःच वैयक्तिक क्षेत्र त्यांनी मैदानाला दिलं पंचक्रोशीतल्या, अं, जेणेकरून कुठल्याही गावाला अडचण नसावी फाटीची, की बाबा चला फाटीचं रान तयार केलंय, बिंदास मैदान घ्या, म्हणजे बैल मालकांना अडचण नाही पळायला आणि गावकऱ्यांना सुद्धा आयोजक कमिटीला सुद्धा अडचण येणार नाही, असं सुसज्ज रान तयार केलंय.
फौजी असते हा.
तर माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, जे बैलगाडी मालक नाव नोंदणी करायची राहिलीत त्या बैलगाडी मालकांनी आज आणि उद्या संध्याकाळ उद्या संध्याकाळी पहिलवान किती वाजेपर्यंत?
उद्या उद्या संध्याकाळी आठ वाजता आठ वाजता लॉट काढायचा आपण तुमच्या चॅनलवर काढायचं येते.
उद
तोपर्यंत लॉट कधी काढणार आहे म्हणून कालवा करून आपण आठ वाजता बराबर आपण काढूया. नाही काय होते, पोरं हँग होऊन जाते ती बाग.
नक्कीच. फोन आले की बरोबर.
हा, फोन येते ते उलट परत ना कधी लॉट काढणार कधी.
आणि अं, दुसरी गोष्ट, अं, जरी समजा कुणाला इथं काय अडचण आली, अडथळा आला, तर फौजी आमचा त्याला समर्थ आहे बाकीच्या गोष्टीला आणि आमचं कुटुंब त्याच्या बरोबर आहे.
नक्की नक्कीच. कुठल्या प्रकारे बैलगाडी मालकाला अडचण नाही.
काय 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 इथे कोणाला काय काय का ते मात्र काही संबंध बी नाही आणि अं, जिथं आम्ही आहे तिथं कोणी येणार बी नाही.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो, बैलगाडी मालकांचाच एक अं, बैलांसाठी किंवा मुख्य जनावरांचा विचार करूनच त्यांचा घरात पहिल्यापासून घराण्याला नाद आहे, त्या नादासाठी हे मैदान तयार केले.
हा.
आणि बैलगाडी मालकांना विनंती, जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहिलेत त्या बैलगाडी मालकांनी आज आणि उद्या ऑनलाईन नोंदणी करून घ्या. उद्या संध्याकाळी पहिलवानांनी सांगितलंय आठ ते साडेआठ पर्यंत ऑनलाईन लाईव्ह लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती जाहीर होणार आहेत. त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. मैदान हे पूर्ण नियमानुसार होणार, कुठल्या प्रकारे ओळख वशिला नाही.
पावसाचं काय ऊन बिना.
आणि पावसात सध्या परिस्थिती बघितली तर कालपासून मला वाटतं फाटी पाऊस नाही, आज सुद्धा ऊन पडलेलं आहे.
आणि हा, तीन दिवस झाले. तीन.
तिसरा दिवस आज पावसाचं वातावरण, फाटी व्यवस्थित आहे, कुठं चिखल वगैरे फाटीला काय नाही. आणि आता आपली मुलाखत झाल्यानंतर रोलिंग आहे, त्यामुळे रोलिंग झालं अजून ह्याच्यापेक्षा जशी व्हिडिओत फाटी आपल्याला दिसली त्याच्यापेक्षा फाटी चांगली दिसणार आहे.
स्टेडियम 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 साहेब.
स्टेडियम टाईप टाईप दोन्ही साईडला ताली आहेत बसायला प्रेक्षकांना, जेणेकरून बॅरिकेडच्या बाहेर प्रेक्षक म्हणजे तालीव बसून मैदानाचा आनंद घेऊ शकतात, एवढं सुसज्ज मैदान आहे. त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा आणि मोठ्या संख्येनं रविवारी म- मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, नवीन फाटीवरती हे मैदान आहे तुषार पहलवान आयोजित जिल्हाध्यक्ष केसरी, या मैदानाला उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा आणि ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग.
सांग बरं.